maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला गट आघाडीचा निषेध आंदोलन. पहलगाम येथे अतिरेक्यांनी निष्पाप पर्यटकांचा जीव घेतल्यानंतर भारत सरकारकडून ऑपरेशन मिशन सिंदूर राबवण्यात आले आणि याच पार्श्वभूमीवर आज भारत पाकिस्तान क्रिकेट सामना असताना काल पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी भाजपवर जोरदार समाचार घेतला. त्यानंतर आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीच्या वतीनं जाहीर निषेध आंदोलन करण्यात आले. या आंदोलनादरम्यान महिला पदाधिकाऱ्यांनी तीव्र भावना व्यक्त करत 1-2 दिवसात आम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सिंदूर पाठवणार आहोत असं सांगत पाकिस्तान विरोधी घोषणाबाजी केली. आणि यावेळी जिल्हा संघटिका अनिता तुतारे, शहर प्रमुख रुपालीताई अल्हाट, नगरसेविका मिनल यादव, कल्पना शेट्टे, योगिनी मोहन, ज्योती भालके, सुषमा शेलार, गौरी खंडे, कलावती नाटेकर, तस्लीम शेख, सुषमा अल्हाट, सारिका जांभूळकर, जिल्हाप्रमुख गौतमजी चाबुकस्वार, उपजिल्हाप्रमुख रोमी संधू, विधानसभा प्रमुख हरेश नखाते, तुषार नवले, संतोष म्हात्रे, विभाग प्रमुख संदीप भालके, विजय साने, कृष्णा येळवे, भरत शिंदे, ज्ञानेश्वर शिंदे, युवासेना जिल्हा समन्वयक निखिल दळवी, उपशहर युवासेना शिवाजी कुऱ्हाडकर, दत्तात्राम साळवी, विभाग प्रमुख गजानन धावडे, नाथाभाऊ खांडे भराड, सचिन खोमणे, रविराज मांडवे, दत्ताराम साळवी आदी पदाधिकारी उपस्थित होते.
महिला आहेत, संपूर्ण महिला ज्या आहेत मोदींना सिंदूर पाठवणार आहेत. काय सांगाल एकंदरीत तुम्ही कधी सिंदूर पाठवणार आहेत, काय नियोजन?
नक्कीच जो 6-7 महिन्यांपूर्वी जो पाकिस्ताननी भ्याड हल्ला पहलगामवरती करून माता भगिनींना त्यांचं सिंदूर त्यांच्या पुसलं गेलेलं आहे, त्यांच्या फॅमिलीतल्या सभासदांना त्या ठिकाणी त्यांच्या डोळ्याच्या समोर मारलेला आहे आणि हा भ्याड हल्ला पाकिस्तानने केलेला आहे. हे सर्व देशाला माहिती आहे, पूर्ण जगाला माहिती आहे. आणि हे सगळं माहीत असताना या सरकारने भारत विरोधात पाकिस्तान ह्या मॅचला परमिशन दिलीच कशी, हा खरं तर पहिला प्रश्न आहे. आणि काल ज्याप्रमाणे आमचे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री माननीय श्री उद्धवसाहेब ठाकरे यांनी जे आव्हान केलं होतं त्या आव्हानाला प्रतिसाद देत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज शिवसेनेच्या वतीने हा निषेध व्यक्त केला जात आहे. आणि खरं तर पूर्ण देशातल्या माता भगिनींच्या किंवा महिलांच्या भावनांशी हे सरकार खेळत आहे आणि या गोष्टीचा आम्ही पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने निषेध व्यक्त करत आहोत.
आवाहन केल्याच्या नंतर आज तुम्ही आंदोलन छेडलंय.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खरं तर 6-7 महिन्यापूर्वी आपल्या माता भगिनींचं कुंकू पुसलं गेलं, पहलगामला जो झाला हल्ला, आणि हे सगळ्यांना माहिती आहे की तो भ्याड हल्ला कोणी केला वगैरे, तरीसुद्धा आज आपल्या म्हणजे दुबईमध्ये भारत आणि पाकिस्तान ही मॅच घेतली जाते आहे. खरं तर काही वर्षापूर्वी बाळासाहेब ठाकरेंनी ही मॅच थांबवली होती, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यावेळेस अक्षरशः म्हणजे वानखेडे स्टेडियमला सुद्धा एंट्री करून दिली होती, ते उखडून टाकलं होतं. पण आजच्या ह्या सरकारनी, भाजप सरकारनी कुणालाही म्हणजे हे जे त्यांनी सांगितलं ना सिंदूर वगैरे नावं अगदी खूप मोठी मोठी दिली आणि ते मोठी मोठी नावं देऊनसुद्धा त्यांनी आज मॅच घेण्याचं हे धाडस केलेलं आहे. तर मला असं वाटतं की बाळासाहेब ठाकरेंनी जसं स्ट्रॉंगली ॲक्शन घेतली होती तशी आज उद्धव साहेबांनीसुद्धा घेतली आणि सगळ्यांना आव्हान केलेलं आहे की कोणी आज भारत पाकिस्तान मॅच पाहू नका आणि त्याच्यावर बहिष्कार घालायचं काम आज केलेलं आहे. आणि संपूर्ण राजव्यापी हे आंदोलन आहे, संपूर्ण महाराष्ट्रात संपूर्ण राज्यात हे आंदोलन छेडलं गेलेलं आहे. तर आज आपण पिंपरी चिंचवड महिला आघाडी तसंच शहरच्या वतीनं आजचं हे आंदोलन झालेलं आहे. तर मला असं वाटतं की आजच्या आंदोलनाला सगळ्यांनी चांगला रिस्पॉन्स देऊन आम्ही संपूर्ण शिवसेना आजच्या ह्या जे काही मॅच आहे त्याला निषेध व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय सांगाल एकंदरीत आजच्या आंदोलनाबाबत?
आज उद्धव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन शिवसेनेच्या माध्यमातून घेतलं जात आहे. तर मी प्रथम या सरकारचा जाहीर निषेध करते की आमच्या माता भगिनींचं जिथं कुंकू पुसलं त्या पाकिस्तानच्या बरोबर आज आपण मॅच घेत आहोत, तर या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि आम्ही पिंपरी चिंचवड शहराच्या महिला आघाडीच्या वतीने सरकारला कुंकू पाठवत आहोत.
पण आज जो आंदोलन घेतलेलं आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे, तर आज आंदोलनाचा मुख्य उद्देशच हा आहे की जो मोदी सरकारनी जो निर्णय घेतलेला आहे, ज्याला जे आपले मोदी सरकारमधील मिश्रा यांनी जे त्या घेतलेल्या मॅचसाठी परमिशन दिलेली आहे, त्यामध्ये आम्ही शिवसेनेतर्फे आंदोलनामार्फत निषेध आंदोलन करून त्यांचा जाहीर निषेध करतोय. आणि त्याप्रमाणे ह्या आंदोलनामध्ये सांगायचं झालं तर जो महिलांमध्ये जो पर्यटनासाठी गेलेल्या महिलांच्या समोर त्यांचं कुंकू पुसलं गेलं आणि ह्याच्यावरती एवढा मोठा ढोंग करून मोदीने सिंदूर हे ऑपरेशन सिद्ध केलं आणि ते अर्धवट ठेवून जे भारताची नाचक्की केली होती ती सर्व महाराष्ट्राने पाहिली होती, भारताने पाहिली होती. त्यांनी फक्त स्वतःचं अस्तित्व दाखवण्यासाठी सिंदूर हे मिशन स्थापन केलं, परंतु ते मिशन अर्धवट, जिथे भारत जिंकणार होता, ह्या सर्व घटनांचा अभ्यास करून सुद्धा पूर्ण भारत देश हा जो पाकिस्तान देश आहे ह्याला संपवण्याचा उद्देश धरून जे आंदोलन घेतलं गेलं सिंदूर, ह्याच्यावरती त्यांनी मध्येच थांबवून महाराष्ट्राचं आणि भारत देशाचं जे नाव त्यांनी घालवलेलं आहे, आज त्याच घालवलेल्या नावावरती अंमलबजावणी म्हणून त्यांनी पुन्हा एकदा पाकिस्तानशी क्रिकेट मॅच ठेवली आहे. आणि हे खरं निंदनीय आहे की तुम्ही ज्या देशाने आपल्यावरती आक्रमण केलं, आपल्या महिलांचे कुंकू पुसलं, त्याच देशाबरोबर आज क्रिकेट खेळून मनोरंजनाचा जो कार्यक्रम मोदी सरकार राबवत आहे त्याचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मोठ्या प्रमाणात निषेध होत आहे. आणि त्याचप्रमाणे आम्ही सर्व महिला पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने सर्व महिलांतर्फे आम्ही मोदी सरकारांना हे सिंदूर भेट म्हणून पोचवत आहे की तुमची नाचक्की, तुम्ही जे निंदनीय काम केले आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही तुमच्याकडे सिंदूर पाठवत आहोत. ज्या महिलांचं सिंदूर पुसलं गेलं आहे त्यांच्या संदर्भात आपण एक त्या मोदी सरकारला एक जाहीर आव्हान करतोय की जे तुम्ही खेळ भारत देशाचा चालू आहे पंतप्रधान म्हणून, तर तो तुम्ही आत्ता तर थांबवण्यात यावं आणि ह्या भारत देशाला एक चांगलं भवितव्य घडवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करावा, हे आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे सांगत आहोत. आणि ह्या झालेल्या आजच्या क्रिकेट मॅचला निषेध करून भारत देशामधील कोणीही ह्या मॅचला उत्साहपूर्ण दाखवू नये आणि ही एक हारजीत नसून आपल्या भारत देशाला पाकिस्तानाशी जोडण्याचा एक जो भाजपचा मोदी सरकारचा जो प्रयत्न आहे तो आपण नामोनिशान करावा आणि ही मॅच पाहू नये असं मी आपल्या सर्वांना आव्हान करते शिवसेनेतर्फे आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.